पुणे शहरातील सर्वात पॉश आणि महत्त्वाच्या भागांपैकी एक असलेल्या कोरेगावपार्क परिसरात पावसाचे पाणी साचल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. पाण्यामुळे वाहतूककोंडी होऊन वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. यामुळे स्थानिक रहिवासी आणि प्रवासी दोघेही हैराण झाले आहेत. कोरेगावपार्क परिसरात मोठ्या प्रमाणात I T कंपन्या, व्यावसायिक संकुले आणि उच्चभ्रू रहिवासी प्रकल्प सुरू असून देखीलही मूलभूत सुविधांचा अभाव जाणवत आहे. सध्या पुणे महानगरपालिका या भागात पाईपलाईन टाकण्याचे काम करत असून त्यामुळे रस्त्यावर आणि कडेला मोठ्या प्रमाणात खोदकाम आणि राडारोडा टाकण्यात आला आहे. परिणामी पावसाचे पाणी निचऱ्याअभावी साचत असून संपूर्ण भाग जलमय झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे पावसाळा सुरू होण्याच्या तोंडावर हे काम सुरू केल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. पावसाळा सुरू होण्याआधीच हे काम पूर्ण करता आलं नसतं का, असा प्रश्न नागरिक विचारत आहे. नियोजनाच्या अभावामुळे नागरिकांचे हाल होत असून महानगरपालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.